खरं म्हणजे कधी कधी कालाची गरज निर्माण होते आणि कालानुरूप काही गोष्टीची गरज भागवली जाते भूतकाळात काही गोष्टी घडल्या त्या गोष्टीला सगळेच जबाबदार लोक जबाबदार असतात असा ता भाग नाही परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी काही लोक हदबल असतात आणि हदबल असलेल्या लोकांच्या परिसरात जे काय घटक बघण्याप्रिकडे त्यांच्या हातात काहीच नसतं सुदैवान देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र सरकारची जी वाटचाल सुरू झालेली आहे ती ह्या पाच वर्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड महाराष्ट्र अशा प्रकारच त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या <प्राथ। प्राथ। प्राथ>। <प्रा� बैठकीत काही नुकती नसतात नसताना शपथ घेतलेली असते परंतु काही गोष्टी सांगायला लागतात पहिल्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या कार्याची दिशा स्पष्ट केली की के आम्हाला कारभार करायचा जनतेची जवळी निर्माण झाली पाहिजे जनता, जनता दुःखी असता कामाने पब्लिक आणि त्याची स्त्री मान्य एकनाथजी शिंदेनी सुद्धा ओढली त्यांची स्त्री अजितदादानी सुद्धा ओढली आणि सर्वच मंत्रिमंडळाच्या घटकांना निश्चितपणे समजून चुकलं की आपल्याला याच्या पुढे चुकूनही एखादी आणि मी सांगतो काही गोष्टी या शासनाचा कारभार कसा चालेल कशी आर्थिक घडी पुढे जाईल ही विवंचना बऱ्याच लोकांना पडलेली परंतु अतिशय दुर दूरदृष्टीचा असलेला नेता देवेंद्र फडणवीस माध्यमातून या राज्याचं अर्थच या जनतेच्या अपेक्षा या पुरुत्वाला जातील असा माझ्या सारख्या त्यांच्या सहकार्याचा विश्वास मी बोललो की सुदैवानं आमच्या या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे अधिकारी वर्ग आलेले प्रामुख्याने पोलीस आयुक्त मिलीची भाग मी आजच जाहीरित्याने खाजगी रित्या पण देवेंद्रजींना देवें देवें म्हटले की यू यु हॅव्हन प्रॉपर पर्सन फॉर मे मुंबई आणि त्या व्यक्तीचा आमच्या सर्व जनतेला सारखा अभिमान सर्वसाधारणपणे सांगितलं जो एक्सल मोठा एक्सल ज्या डायरेक्शन मध्ये जातो त्या डायरेक्शन मध्ये दुसऱ्या एक्सेल ला फिरावं ला लागतो नेता जर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी सगळी यंत्रणा चुकीच्या मार्गाने जाते हा माझा आजवरचा अनुभव आहे मामी एकनाथ शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि मी त्याला पण की त्यांची होती परंतु काही गोष्टी त्या कालखंडामध्ये सहन कराव्या लागतात किंवा नजरेला चांगले दिसत नसताना त्या गोष्टी लेटगो लेटगो कराव्या लागतात परंतु ती परिस्थिती बदललेली आज मान्य देवेंद्रजी फडणवीस यांना शिंदे शिकले पवार या तिघांनी निश्चय केलेला आहे आणि मंत्रिमंडळाच्या सर्व त्यांच्या त्या सरकारला दुजोरा दिलेल्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्राचं अर्थकरण महाराष्ट्राचं एकूण औद्योगिकरण शिक्षण आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहील मी एकच सांगतो की शेवटी उडदामाची कारोरी असतात तर दोन्ही प्रकार असतो सगळे शंभर टक्के तुमच्या इच्छेनुसार काम करतील आणि तुम्हाला लला ठरतील अशा प्रकारचा कारभार करू देणार नाही काही ठिकाणी असते ते त्यांना नजरेत त्यांना ठेवले पाहिजे आणि विनंती भारतीची मी नेहमी संपर्कात असतो की बाबा तिथे तुमचं काय तुमच्या घटकांचं चुकीचं चाललेलं आहे आणि ही टू चेंज सिच्युएशन शेवटी एक कोणीच ऐकता आल्यानंतर काय करू शकत त्याचं उदाहरण त्यांनी आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये ज्या आधुनिक पद्धतीच्या यंत्रणा राबवल्या दिज आर टू इंटरनॅशनल डेव्हलप कंट्रीज ज्या विकसित देशांमध्ये जी सिस्टीम आहे कशा प्रकारची सिस्टीम राबवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केले यश ते, ते शेवटी जनतेच्या सहवासाशिवाय यश मिळू शकणार नाही आजचा मुख्य मुद्दा नशामुक्तीचा आम्ही ज्याला पाळलेला होतो त्याला कधी सिगरेट ओढायचं झालं आमच्या सहकार्यांना ते कुठेतरी सिगरेट आमदाराचा आता कॉलेजच्या बाहेर सर्व म्हणजे त्याला तरुणच होते आजच्या तरुणी सुद्धा मागे राहिलेला नाही माणसाच स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही याचा अर्थ आपल्यावर अधिबंद घातली पाहिजे आणि जेणेकरून नशामुक्ती म्हणजे दुर्वानं बनत दारू पिण्याच्या खात्याचा मी दहा वर्ष मंत्री मगाशी देवदूर जिल्हा कोण दहा वर्ष मंत्री होतो आज महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याच्या खात्याला कोणीच मंत्री झाले आणि या खात्याची प्रगती सांगणं म्हणजे ते स्वतःला दुसरं नाव घेण्यासारखं असत परंतु मी तुम्हाला एकच सांगतो दहा वर्ष मंत्री जगाच्या पाठीत मी फिरलो जगाच्या सर्व प्रकारचे पेय आणि सगळ्या गोष्टी म्हणजे सिगरेटची मी चांगली तर पन्नास नाव मी सिगरेटची बिल्डिंग सांगून तो ते तुम्हाला सांगणार काय गणेश नाही काही नाव कसं नाही परंतु माझं <laughs> म्हणणं आहे की माणसाने मनाशी बाळगलेली ध्येय पूर्णत्वाला जातात त्याच्यातून जी किंवा ती करताना जी नशा येते ना ती खरी नशा असते या नशा सिगरेट दारू जिओजी दिसती या सगळ्या बकवास आहेत आणि म्हणून नवी मुंबई पोलीस आयुक्तांच्या विद्यमाने ही सुरू झालेली नशा नशामुक्ती अभियान हे यशस्वी होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही मी बारामेशाला बोललो की आपली एपी कृषी उत्पन्न बाजार समिती भाजीच्या ट्रकमधून किंवा फळांच्या मधून किंवा कांदा बाट्यामधून ते नशा येत नाही परंतु अन्नधान्य आणि मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या ट्रक या एपी मध्ये याच्यातून तो, तो म्हणजे अफीम चरस गांजा तिथे येत असतो आणि सुदैवानंद शिंदे नावाचे पोलिस इन्स्पेक्टरची राणेसाहेबांनी नेमणूक केली ही जास्त आलं आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणच्या गोष्टी पकडल्या जातात हे पोलिसांच्या तिथं लक्ष नाही आणि अशा प्रकारचे बळी तर निश्चितपणे आपल्या पोहोचू असा विश्वास व्यक्त करतो जॉन अब्राम यांनी अंबेश्वर म्हणजे नवी मुंबईला सगळे तर बेस्ट का स्वच्छतेच्या अभियानासाठी नशा मुक्तीसाठी महिलांना सबलीकरण करण्यासाठी जे जे आम्ही भेटले त्या लोकांनी मनपूर्वक त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सर्वात अधिक प्रगतीवर जाईल असा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय महाराज